नमस्कार, मी सुगरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. पण वांग्याची वेगवेगळ्या पद्धतीने भाजी करतो. भरलं वांगं, वांग्याचं भरीत, वांग्याची सुकी भाजी. आज आपण zanzanit वांग्याची पातळ भाजी कसे करतात ते पाहणार आहोत. ही भाजी आपण भाकरीबरोबर, चपातीबरोबर खाऊ शकता. वांग्याची पातळ भाजी बनवण्यासाठी मी दोन मध्यम आकाराचे वांगे बारीक चिरून घेतलेले आहेत. तर काळे पडतात म्हणून हे पाण्यामध्ये ठेवलेले आहे हे वांगी. खोबरं बारीक चिरून घेतलेलं आहे, थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहेत, लसूण, एक छोटासा टोमॅटो चिरून घेतलेला आहे, एक मध्यम आकाराचा कांदा चिरून घेतलेला आहे. तर यामधील लसूण, शेंगदाणे आणि खोबरं भाजून घेऊया. त्यासाठी मी गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे. शेंगदाणे आणि खोबरं भाजण्यासाठी गॅसवर कढई गरम करायला ठेवलेले आहे. शेंगदाणे आणि खोबरं वेगवेगळं भाजून घेते. आधी शेंगदाणे भाजून घेऊयात खमंग. मंद आचेवर सर्व भाजून घ्यायचं आहे. शेंगदाणे चांगले भाजून झालेले आहेत. हे मी एका डिशमध्ये काढून घेते. चांगले खमंग भाजत आलेले आहेत. हे मी डिशमध्ये काढून घेते. त्यानंतर खोबरं भाजून घेऊयात. शेंगदाणे भाजून झालेले आहेत, ते मी एका डिशमध्ये काढून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण खोबरं भाजून घेऊयात. खोबऱ्याचे मी बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. खोबरंही लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. लालसर रंग यायला लागलेला आहे खोबऱ्याला. हे पण मी एका डिशमध्ये काढून घेते. तर ह्यामध्येच मी लसूण पण घालते आणि लसूण पण चांगले भाजले जातील.
गॅस बंद करून घेते. लसूण आणि खोबरं भाजलेलं आहे. आता कढई गरम आहे, ह्यामध्येच एक चमचा तीळ घालते, म्हणजे तीळही भाजले जातील. तीळ भाजायला जास्त उष्णतेची गरज नसते, त्यामुळे गॅस बंद करून हे सर्व भाजून घ्यायचं आहे. आता हे सर्व मी एका डिशमध्ये काढून घेते आणि गार झाल्यावर मिक्सरमधून बारीक करून घेते. वाटण करण्यासाठी आपण शेंगदाणे, तीळ, खोबरं, लसूण भाजून घेतलं होतं. सर्व गार झालेलं आहे. आता हे आपण मिक्सरमधून बारीक करून घेऊया. सर्व साहित्य मिक्सरमधून वाटून घेतलेलं आहे. हे मी एका डिशमध्ये काढून घेते. त्यानंतर आपण वांग्याच्या भाजीला फोडणी घालून घेऊयात. zanzanit vangyachi bhaji करण्यासाठी गॅसवर कढई गरम करायला ठेवलेला आहे. त्यामध्ये तेल घालते. त्यानंतर मोहरी घालते. मोहरी तडतडायला लागली आहे. त्यानंतर जिरे घालते. कांदा, टोमॅटो एकत्रच भाजून घेऊया. यामध्येच एक चमचा मीठ घालते, म्हणजे कांदा टोमॅटो लवकर भाजले जातील. कांदा टोमॅटो लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांदा टोमॅटो भाजून झालेला आहे. आता ह्यामध्ये आपण जे लसूण, खोबरं, शेंगदाणे, तीळ भाजून त्याचं वाटण करून घेतलेलं आहे ते घालते. वाटण घालून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. ह्यामध्ये अर्धा चमचा हळद घालते. हळद घालून मिक्स करून घेऊया चांगलं. त्यानंतर आपण चिरून ठेवलेल्या वांग्याच्या फोडी घालते मी यामध्ये. वांग्याच्या फोडी घालून मिक्स करून घेऊया सर्व. आता यामध्ये 2 चमचा कांदा लसूण मसाला घालते. कांदा लसूण मसाला 2 चमचे घातलेला आहे.
तर ह्यामध्ये पाणी घालते. पाणी घालून चांगलं शिजवून घ्यायचं आहे वांग्याची भाजी. त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा धने पावडर घालते. तर हे सर्व मिक्स करून आता हे एक 10 मिनटं शिजवून घेऊया. वांगी शिजवायला जरा वेळ लागतो आहे, त्यामुळे हे झाकण ठेवून 10 मिनटं हे शिजवून घ्यायचं आहे. वांग्याची zanzanit पातळ भाजी तयार झालेली आहे. ते मी एका बाउलमध्ये काढून घेतले. वांग्याची भाजी तयार झालेली आहे. ते मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. मस्त अशी भाजी तयार झालेली आहे. असेच नवनवीन आणि छान छान healthy recipe पाहण्यासाठी मी सुगरण किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.